लय चिठ्ठ्या झाल्यात, आता परत एक चिठ्ठी येणार नाही याची दक्षता घेते. आज 2024च्या विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्यापैकी एक जी एकदम हाय व्होल्टेजची निवडणूक मानली जाते आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं ज्या निवडणुकीकडे लक्ष आहे अशी दक्षिण मतदारसंघाची निवडणूक. या निवडणुकीमध्ये भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार अमल महाडिक साहेब यांचं चिन्ह कमळ आहे आणि हे या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून आपल्या समोर उभे आहेत. आज त्यांना विजयी करण्याची ही निर्धार सभा आहे. हे फटाकडे आपल्यासाठी वाजवायला का आपण बोलू नये म्हणून वाजवायला? ते बोलायला चालू केलं की वाजवतात म्हणून मग आजपासून विचार करायला लागले. आज मग इथं बॅकग्राऊंड वाजतंय की. <laughs> आज खेबवडे इथे या निर्धार सभेप्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित असणारे, ज्यांनी आपल्याला बहुतेक सगळ्याच गोष्टीला थोडा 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 स्पर्श करून अगदी परिपूर्ण सगळ्या गोष्टी भाषणामध्ये त्यांच्या नमूद करून सांगितलेल्या आहेत, ते माननीय खासदार dhananjaymhadik साहेब, खास पेठनाक्याहून आपल्या पुतण्याच्या प्रचारासाठी त्याच्या प्रेमापोटी एवढ्या लांबून, तिकडे सुद्धा त्यांचा प्रचार चालू आहे, तिकडे सुद्धा त्या प्रचार करतायत आणि तो प्रचार संपवून त्या इकडे परत आपल्या पुतण्याच्या प्रचारासाठी आलेल्या आहेत. त्या माझ्या सासूबाई मीनाक्षीताई महाडिक, अमल साहेबांच्या काकी, खेबवडेच्या माजी सरपंच राणीताई लोहार, प्रतापजी मगदूम, जिल्हा परिषदेच्या सदस्या संध्याराणी बेडगे, ज्या जिल्हा परिषदेमध्ये माझ्या सहकारी होत्या, ज्यांनी आत्ता काय म्हणूया धमकी वजा सूचना दिली असे प्रतापदादा पाटील, शिरोलीच्या लोकनियुक्त सरपंच पद्मजाताई करपे, आज इथे सगळे उपस्थित असणारे संदीप, सुभाष, चंद्रकांत जाधव, सर्जेराव पाटील, शिवाजी चौगुले, विश्वास चौगुले, विक्रम, धीरज, शामराव शिंदे, शाहू चव्हाण, रणजित, अमर, आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व खेबवडे गावचे ग्रामस्थ, माझ्या माता भगिनी आणि माझे युवा बांधव, आज खरोखर हा एक चौक मी ऐतिहासिक चौक मानते, कारण 2014ला जेव्हा अमल साहेब पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहिले होते तेव्हा माझ्यासाठी राजकारण ही कल्पनाच मुळात नवीन होती, कारण मी मुळात कुठल्याही राजकीय फॅमिलीतनं येत नाही, राजकीय माझं बॅकग्राऊंड काही नाही आहे, त्यामुळं राजकारण काय असतं, भाषणं कशी करायची असतात ते अजूनही मी शिकते आहे आणि त्यावेळेस तर अजिबातच येत नव्हतं. आणि त्यावेळेस पहिल्यांदा मी खेबवडे गावामध्ये 2014ला याच चौकात याच व्यासपीठावरनं, मला वाटते त्यावेळेस राजू शेट्टी साहेब होते इथं आणि त्यावेळेस मी पहिल्यांदा भाषण केलं होतं. आणि 2014ला मी ऐतिहासिक एवढ्यासाठी म्हणते आहे कारण मग 2014ला अमल साहेबांना विक्रमी मतांनी तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं होतं. 2019ला मला प्रचाराला जास्त फिरता आलं नाही, मग त्यावेळेस कदाचित तुम्ही नाराज झाला असाल म्हणून 2019ला निकाल उलटा लागला. पण यावेळेस नाराज होऊन देणार नाही म्हणून 2024ला मुद्दाम परत या चौकात आलेली आहे. 2014ची पुनरावृत्ती करायची आहे, 2014 पुन्हा आणायचं आहे, म्हणून मी 2024ला या चौकात परत आलेली आहे. तुम्हाला नाराज करणार नाही. काय म्हटलं? हा, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा सगळीकडे निवडणुका चालू आहेत तर तुम्हाला मी अभिमानाने एक गोष्ट सांगते की सगळीकडे सर्वे होत असतात. कुठलं सरकार येणार, कुठलं नाही येणार, कुठलं मागे आहे पुढे आहे, हे सगळीकडे सर्वे होत असतात. आणि एक गोष्ट मात्र नक्की आहे की या सर्वेमध्ये इतकं निश्चितपणे आलेलं आहे की उद्या 2024ला जे सरकार स्थापन होणार आहे ते फक्त आणि फक्त महायुतीचाच सरकार येणार आहे. हा सर्वे आहे महाराष्ट्र राज्याचा. आणि जर उद्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे तर आपण काँग्रेसचा आमदार निवडाच कशाला? सरकार तर आपलं वरती महायुतीचं येणार आहे, मग वाढपी तर आपलाच पाहिजे, पाहिजे की नाही? जरा जास्त पंचपक्वान्न आपल्याला वाढेल कदाचित, जास्त काहीतरी आपल्याला घेऊन येईल ताटात वाढायला. त्याच्यामुळे जर वरती भाजपाचं सरकार आहे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जर उद्या महायुतीचं सरकार येणार असेल तर आमचा aamdar सुद्धा हा भाजप महायुतीचाच असला पाहिजे. हा निर्धार करण्याची ही सभा आहे. aamdar कसा असला पाहिजे? माझं प्रामाणिक मत आहे, aamdar कसा असला पाहिजे? मगाशी जसं मुन्ना साहेबांनी सांगितलं तसं रस्त्याची कामं होतील, गटर होतील, कचऱ्याचे प्रश्न कदाचित मार्गी लागतील, सगळ्या गोष्टी होतील, पण aamdar हा नेहमी माणुसकी त्या आमदारामध्ये असली पाहिजे असं मला वाटतं. माणसातला माणूस असला पाहिजे, ज्याच्यामध्ये स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून नेतृत्व करण्याची क्षमता असली पाहिजे. कोणाच्या दुसऱ्याच्या सांगण्यानुसार चालणारी कठपुतली नको. aamdar हा स्वतःच्या विचारांचा पाहिजे, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणारा पाहिजे आणि जेव्हा वेळ प्रसंगी आला तर त्यांच्या मदतीला धावणारा असा aamdar लोकांनी निवडला पाहिजे.
आता आपल्याला 5 वर्षानंतर संधी आलेली आहे. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी जेव्हा मनोगत व्यक्त केली त्यांनी सगळ्यांनी महायुती सरकारच्या योजना सांगितल्या, त्या योजनांचा कसा आपल्याला लाभ मिळतोय तेही सांगितलं. त्यामुळे मी परत परत त्या गोष्टींवरती जाणार नाही. पण आवर्जून मला एक गोष्ट सांगायची आहे की या योजना आपल्यापर्यंत आल्या हे महायुती सरकारची विचारधारा होती की जनतेचा पैसा आहे तो जनतेपर्यंत पोचवायचा. आज हे काँग्रेसचे नेते ठिकठिकाणी प्रचार करत फिरतायत, तुम्हाला पैसे दिले म्हणजे काय सरकारने उपकार केले का? तुमचेच घेतले आणि तुम्हालाच दिले. तुम्ही त्यांना म्हणा किमान सरकारला वाटलं आमचे पैसे आम्हाला परत करावे. तुमचं इतके वर्ष सरकार होतं तेव्हा तुमच्या सरकारने कधी 65 रुपये सुद्धा आमच्या खात्यावर दिले नाहीत. त्यांच्या सरकारला का बरं वाटलं नाही याच्या पूर्वी आपण लोकांच्या खात्यावरती पैसे जमा करावेत? कोविडचं संकट जेव्हा आलं तेव्हा हातावरची पोटं असणारी लोक घरात बसून होती, त्यावेळेस त्यांना का वाटलं नाही त्यांच्या खात्यावरती पैसे जमा करावेत, त्यांना काहीतरी मदतीचा हातभार लावावा? आणि आता जेव्हा महायुतीच्या सरकारने ही योजना आणली आहे तेव्हा ते म्हणतात ही योजना फसवी आहे, ही योजना बंद झाली पाहिजे. माहिती आहे का तुम्हाला, मी परवा एक व्हिडिओ बघितला की कर्नाटकमध्ये सुद्धा असंच काहीतरी झालं. आम्ही लाडकी बहीण सारखंच त्यांनी काहीतरी योजना काढली आणि सांगितलं महिलांच्या खात्यावरती आमचं सरकार आल्यावरती आम्ही पैसे देणार. महिलांनी भरभरून त्यांना मतदान केलं, सरकार आली, योजना शून्य. त्या बाईंनी इतका सुंदर व्हिडिओ करून टाकलाय, त्या म्हटल्या काँग्रेसच्या तेवढ्या सरकारवरती विश्वास ठेवू नका, त्यांच्या आश्वासनांच्यावरती विश्वास ठेवू नका, ही लोक कधीही कुठलं आश्वासन पूर्ण करत नाहीत आणि ही लोक आश्वासनं पूर्ण करत नाहीत म्हणून इतके वर्ष झाले, 65 वर्ष या लोकांनी महाराष्ट्रावरती सत्ता केली, पण महाराष्ट्र कधीही त्यांनी वर आणला नाही. गरिबांना गरीबच राहून दिलं, कारण दरवेळेस 5 वर्षांनी गेलं की त्यांना आश्वासनं द्यायची, त्यांना खोटी स्वप्न दाखवायची, त्यांच्याकडनं मतं घ्यायची, सत्ता हातात घ्यायची आणि त्या सत्तेच्या जोरावरती आपले उद्योगधंदे बांधायचे. हे एवढंच काम ह्या काँग्रेसच्या लोकांनी केलेलं आहे. लोकांना लक्षात ठेवा, सर्वांगीण विकास म्हणजे मनुष्याचा फक्त भौतिक विकास नसतो, सर्वांगीण विकास म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टींचा समावेश असतो. मग त्याचा शारीरिक, मानसिक आरोग्याचा विकास, हे सगळ्या गोष्टी सर्वांगीण विकासामध्ये येत असतात. आज आपल्याला मुलांना शाळेत शिक्षण द्यायचं असेल तर आपण म्हणतो ना, माझी मुलं चांगल्या शाळेमध्ये जावी. सुदैवानं जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आपल्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीनं शिकवलं जातं, दर्जेदार शिक्षण दिलं जातं, कारण शिक्षक चांगले आहेत. पण ते शिक्षण देत असताना मुलांना बसायला तेवढ्या दर्जेदार वर्ग खोल्या करण्याचा आणि तो मागण्याचा अधिकार आपल्याला आहे का नाही? पण कधी या आमदारांनी किंवा यांच्या काकांनी, ज्यांची इतके वर्ष महाराष्ट्रात सत्ता आहे, यांची इतके वर्ष kolhapur जिल्ह्याचे दोन्ही आमदार, त्यांचे स्वतः विधान परिषदेचे आमदार, ग्रामपंचायतीवरती सरपंच यांचा, महानगरपालिका यांच्या ताब्यात, इतकं असून सुद्धा त्यांनी कधीही कुठल्या शाळेचा जिल्हा परिषदेचा विकास केला नाही, पण आपल्या शिक्षण संस्था मात्र मोठ्या केल्या, ते पण शासकीय जमिनीवरती. जोपर्यंत आपल्या हातामध्ये सत्ता असत नाही तोपर्यंत शासकीय जमिनी हे लोक लाटू शकणार नाहीत आणि विविध कॉलेज उभी करू शकणार नाहीत, याच्यासाठी यांना सत्ता पाहिजे आहे. पण एखाद्या गरीब मुलाने फुकट शिक्षण घ्यावं म्हणून एखादं गव्हर्नमेंटचं महाविद्यालय किंवा शाळा सुद्धा त्यांनी येऊन दिली नाही, किंवा आहेत त्या शाळा सुद्धा चांगल्या केल्या नाहीत लोकांना. हा फरक तुम्ही करायला शिका, हा फरक करायला शिका. जो CPR आहे आपला, काय झालं तर CPR ला जाताय ना, त्या CPR ची काय दुरावस्था, इतके वर्षात त्यांना CPR सुधरवता आला नाही. पालकमंत्री होते ते, कित्येक वर्ष ते गृहराज्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांचा पुतण्या 5 वर्षात आमदार राहिलेला आहे, त्यांना साधा CPR चा विकास करता आला नाही. पण DY Patil hospital मात्र मोठं झालं, ते कुठेही कमी नाही पडलं. मग तुम्हाला गोरगरिबांची सेवा करण्यासाठी पदं पाहिजे आहेत का आपल्या संस्था मोठे करण्यासाठी पदं पाहिजे आहेत? हा प्रश्न माझ्यासारख्या महिलेला पडतो आणि हा प्रश्न तुम्हाला पण पडला पाहिजे. का बरं इतके वर्ष आम्ही इथं राहतो kolhapur जिल्ह्यामध्ये आणि आमची मुलं चांगलं शिक्षण घेऊ शकत नाहीत, का आम्हाला चांगल्या आरोग्याच्या सेवा मिळू शकत नाहीत? कारण ह्या राजकारण्यांच्या मनातच नसतं की लोकांना काहीतरी चांगलं मिळावं म्हणून, आणि म्हणून हा विकास होत नसतो. अमल साहेब फक्त 5 वर्ष आमदार होते आणि त्या 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळात त्यांना जेवढं काम करता येईल तेवढं त्यांनी लोकांच्यासाठी केलं. पुढचे 5 वर्ष त्यांना मिळणं अपेक्षित होतं, पण ठीक आहे, लोकशाही आहे, लोकांचा निर्णय असतो, लोक ठरवत असतात कोण आमदार पाहिजे आहे, त्यानुसार हे 5 वर्ष त्यांच्याकडे मिळाले नाहीत. नाहीतर मी प्रत्येक ठिकाणी हे सांगते आणि आता पुन्हा तुम्हाला पण हे सांगते की जर त्यांना 10 वर्ष मिळाले असते, आज 24ला त्यांच्या समोर एकही उमेदवार उभा राहिला नसता. माझं खुल्या व्यासपीठावरनं त्यांना चर्चेला आमंत्रण आहे की 5 वर्षामध्ये 2014 ते 2019 मध्ये अमल साहेबांनी काय कामं केली आहे मी जाहीररित्या सांगते, आणि 2000 आत्ताच्या विद्यमान आमदारांनी काय कामं केले ते त्यांनी जाहीररित्या सांगावेत. विकास कामांच्या बाबत ही दक्षिण मतदारसंघातनं मिळणार त्यांना जवळपास 60,000च्या करायचं आहे प्रामाणिकपणे सर्वांना.